नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. खानापूर तालुक्यात बावीस रोजी जीएसटी कपातीचा विजयोत्सव, तर अनुदान अडविल्याने चोवीस रोजी रास्ता रोको आंदोलन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दसरा उत्सवाच्या मुहूर्तावर सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून अनेक वस्तूवरील जीएसटी कप दरात कपात केली आहे. त्यामुळे नागरिकांना विविध वस्तू स्वस्त दरात उपलब्ध होणार असून या निर्णयाचे स्वागत म्हणून संपूर्ण खानापूर तालुक्यात भाजप कार्यकर्त्यांकडून फटाके फोडून व गावागावात बॅनर लावून विजयोत्सव साजरा करण्यात येणार आहे. भाजपच्या बूथ कमिटी व कार्यकर्त्यांनी नागरिकांना नवीन जीएसटी दराविषयी माहिती द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान खानापूर तालुक्यातील विविध रस्त्यासाठी मंजूर होणारे सरकारी विकासात्मक निधी रोखण्यात सत्ताधारी पक्षाच्या माजी आमदारांचा दबाव असल्याचा आरोप करण्यात आला आहे. याच्या निषेधार्थ बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी खानापूर येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. ही माहिती खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठल हलगेकर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, माजी अध्यक्ष संजय कुबल, ॲडव्होकेट चेतन मनेरीकर, तालुका अध्यक्ष बसवराज सानिकोप यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेत प्रास्ताविक व स्वागत भाजपचे जनरल सेक्रेटरी मल्लाप्पा मारियाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन भाजपा युवा नेते बेळगाव जिल्हा युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष पंडित ओगले यांनी केले. यावेळी भाजपा जनरल सेक्रेटरी गुंडू तोपिनकट्टी, धनश्री देसाई, बाबुराव देसाई, सदानंद पाटील, पंडित ओगले, अप्पया कोडोली, भरमानी पाटील, राजू सिद्धानी, प्रशांत लक्केबैलकर, सुनील मडिमनी, मोहन पाटील, प्रवीण पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक व स्वागत भाजपाचे जनरल सेक्रेटरी मल्लाप्पा मारियाल यांनी केले.
त्याबद्दल धन्यवाद. तर सुद्धा खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं येत्या काही दिवसामध्ये खानापूर तालुक्यामध्ये तीनशे बारा बूथ आहेत आणि तीनशे बारा बूथ मध्ये म्हणजे बॅलेट पेपर जे आहे की नाही, ते बॅलेट पेपर काढायचं आणि परत प्रत्येक दुकानदाराला त्याची समजूत द्यायची, बाबा तू कस्टमरला, येणाऱ्या कस्टमरला काय याच्यात नरेंद्र मोदीच्या या कर सवलतीमुळे किती फायदा वगैरे झाला याच्याबद्दल चर्चा पण करून आम्ही त्या पद्धतीनं तिथं तो बॅ स्पीकर लावल्यानंतर काय झालं म्हणजे लोकांना त्या पद्धतीने सुद्धा भारतीय जनता पार्टीचं कार्य येत्या काही दिवसात तुम्हाला दिसून येईल. त्याच्यानंतर तालुक्याचे
आज ही एक विशेष अशी पत्रकार परिषद आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेल्या जी एस टीच्या जो काय आदेश आहे आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन उद्या उद्यापासून म्हणजे बावीस तारखेला घटस्थापनेपासून त्याची सुरुवात होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून ही पत्रकार परिषद बोलावलेली आहे. आता आमचं एकच काम आहे की उद्यापासून ते इम्प्लिमेंट होणार, लोकांच्यापर्यंत ते कळायला पाहिजे. या दृष्टिकोनातून मगाशी सांगितल्याप्रमाणे फक्त खानापूरमध्ये हा विषय आपण घेतला तरी जेवढे व्यापारी आहेत त्यांना सगळ्यांना ते जाऊन पोचेल असं मला वाटत नाही. त्यासाठी मी या माध्यमातून विनंती करतोय की हे जे जीएसटीचं पत्रक आहे याच्यामध्ये सगळे रेट काही सगळे संपूर्ण रेट घातलेले नाही, तरी ठराविक रेट जे काय जीएसटी मध्ये कमी केलेले आहेत त्याच्यामध्ये किती टक्क्यानं कमी झालंय वगैरे आणि काय हे माहिती व्हावं या दृष्टिकोनातून आमच्या भाजपाच्या आणि हितचिंतकाने, कार्यकर्त्याने आणि हितचिंतकाने ज्या ज्या गावात आपण राहता त्या गावात एक मोठा असा बॅनर आपल्या गावामध्ये करून लावावं असं मी तुम्हाला विनंती करतोय. तिथं मोदी साहेबांचा फोटो आणि आपला फोटो घातला तरी चालेल. ज्या गावात आपण बूथ लेवलला आपले कार्यकर्ते आहेत किंवा शक्ती केंद्रामध्ये आहेत किंवा तालुका लेवल लीडर आहेत, त्यांनी आपापल्या गावामध्ये एक मोठा बॅनर करून उद्याच्या उद्या जर लावला तर ह्याची जास्तीत जास्त काय होईल सांगा, माहिती कळेल आणि हे बॅनर आपणाला समजून येईल. त्याचबरोबर जिथं आपण राहतो तिथं उद्या एक आपण टायमिंग ठरवूया, त्या टाइमला आपण फटाकड्या लावून हा विजयोत्सव साजरा करायचा आहे. फटाकड्या लावायचा जिथं आपण राहता तिथं, त्या ठिकाणी का लावलं म्हणून विचारतात, तर त्यावेळेला फटाकडे लावणं म्हणजे खेड्यामध्ये वगैरे मुलगा झाला तर लावतात, लक्षात आलं? तसं हा एक मुलगाच झालेला आहे, लक्षात आलं. त्याच्यामुळं आम्ही हे काम सगळ्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचूया आणि या पत्रकार माध्यमातून सुद्धा सर्वांना आपण विनंती करत आहे. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे बावीस तारखेपासून दुसरी एक घटना, राष्ट्रीय जे काय मागासवर्गीय आयोगानं उद्यापासूनच जनगणती चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये महत्वाचा भाग असा आहे की प्रत्येक गावात प्रत्येक कार्यकर्त्यांना ही काळजी घेतली पाहिजे की आम्ही हिंदू राष्ट्र म्हणतोय. आता राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगानं जे काय जनगणती चालू केलंय त्याच्यामध्ये रिलिजन म्हणून एक कॉलम आहे, रिलिजन म्हणून, त्या रिलिजन मध्ये आपण हिंदू म्हणून नोंद करा असं मी या माध्यमातून विनंती करतोय की जेवढे आपणाला वाटेल की आपल्या देशामध्ये किती हिंदू बांधव आहेत, त्याच्यानंतर त्याची पोट जात जात मग तिथं मराठा असेल, कोण लिंगायत असेल, अशा पद्धतीनं तिथं जात येणार आहे. आणि त्याच्यानंतर मराठामध्ये आणि उपजाती केलेत, त्या उपजातीमध्ये आपण परवा मिटिंग घेतलेला आहे, त्याप्रमाणे त्या उपजाती घालतील. लिंगायतमध्ये लिंगायतच्या उपजाती घालतील. लिंगायत कुंभार आहे, लिंगायत वीरशैव आहे, लिंगायत पंचमशाली आहे, अशा पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी नोंद करावं. मुख्य इथं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगत आहे की तुम्ही सर्वांनी हिंदू म्हणून त्या ठिकाणी नोंद करा अशी विनंती करतोय. दुसरी मातृ आणि मातृभाषा जी आहे ती जर मराठा असेल तर मराठी, लिंगायत असेल तर कन्नडा, अशा पद्धतीनं त्यांची त्या जातीची भाषा तिथं आपण नोंद करावी.
ಈ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಮಾಡಿದಂಥ ದೇಶದಲ್ಲಿ ಅದ್ಭುತ ಸಾಧನೆ ಅಂದ್ರೆ ಜಿ ಎಸ್ ಟಿ ಮೇಲೆ. ಇದು ಕೌನ್ಸಿಲಿಂಗ್ ಆಗಿ ಮೀಟಿಂಗ್ ಆಗಿ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರದಲ್ಲಿ ನಿರ್ಮಲಾ ಸೀತಾರಾಮನ್ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ, ಮೋದಿಯವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಅದ್ಭುತವಾದ ನಿರ್ಣಯ ಮಾಡಿದಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಬಡ ಸಾಮಾನ್ಯರಿಗೆ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಸುದ್ದಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಬರುವಂಥ ಇಪ್ಪತ್ತೆರಡನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಈ ಜಿ ಎಸ್ ಟಿಯನ್ನು ಲಾಗು ಮಾಡೋರಿದ್ದಾರೆ. ಇಪ್ಪತ್ತೆಂಟರದ್ದು ಹದಿನೆಂಟು ಪರ್ಸೆಂಟು ಮತ್ತು ಹದಿನೆಂಟರದ್ದು ಐದು ಪರ್ಸೆಂಟ್, ಹಿಂಗೆ ಒಂದು ಎರಡು ಸ್ಲ್ಯಾಬ್ನಲ್ಲಿ ಜಿ ಎಸ್ ಟಿಯನ್ನು ಮಾಡಲಾಗಿದೆ. ह्या विषय संदर्भात आम्ही बावीस तारखेला खानापूरमध्ये याच्याबद्दल एक आनंदीचा विचार म्हणून एक म्हणजे एक प्रकारचा विजयोत्सवसारखा आम्ही आमच्या खानापूरमध्ये मी साजरा करणार आहे. त्यासाठी जे ग्राहक आहेत आणि जे दुकानदार आहेत, म्हणजे जे व्यापारी वर्ग आहे, त्यांना बोलून हे कार्यक्रम मी करणार आहे. म्हणजे शिवस्मारक असू दे, कुठं असू दे, आम्ही निर्णय घेणार आहे. म्हणजे वरनं आपल्याला भारतीय जनता पार्टी आदेश आहे की ह्या पद्धतीने तुम्ही करा, लोकांना कळायला पाहिजे. आणि ज्यापर्यंत सामान्य माणसाला ह्याच्याबद्दल माहिती नसतोय, हे माहिती करण्यासाठीच हे महत्वाचं आज आम्ही प्रेस मीट इथे घेतलेलं आहे. आणि विशेष म्हणजे भयंकर मोठ्या पण ह्याच्यावर परिणाम पडते लोकांवर. ज्यावेळा अठ्ठावीस होता, अठ्ठावीस एकदम अठराला, अठराचे पाचला आला, असं बरंच स्लॅब बरंच चेतन मनेल माहिती दिलेली आहे. ಅದನ್ನ ಯಾಕೆ ಹೇಳೋದಂದ್ರೆ ನಾ ಸಾಮಾನ್ಯ ಜನಕ್ಕೆ ಎಷ್ಟು ಲಾಭ ಅನ್ನೋದು ಇದು ಬಹಳ ಮುಖ್ಯ ಅದ. ಅದಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಯಾರೋ ಗಾಡಿ ತಗೋರಾಗ್ಲಿ, ಯಾವುದೇ ಥರದ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣ ವ್ಯಾಪಾರ ಮಾಡೋರಾಗ್ಲಿ, ಇಪ್ಪತ್ತೆರಡರ ನಂತರ ಮಾಡುವಂತ ಬಹಳ ಜನ ಮೀಟಿಂಗ್ದಾಗ ಅದಾರ. ಮತ್ತೆ आपल्याला माहिती राहू दे, एखादी आमचा मित्र परवा कार घेतो म्हटला, मी बावीस तारखेनंतरच घेणार. म्हणजे लाखा लाखांना, दोन दोन लाख, तीन तीन लाखांना असा फरक होणार आहे. मोटरसायकलवर पुष्कळ फरक होणार आहे. ऑटोमोबाईलमध्ये मोठ्या प्रमाणात फायदा आहे. त्याच्याबरोबर बाकीचा आज सिमेंट असू दे, ह्याच्यावर मोठा परिणामचा लाभदायक होणार आहे. म्हणजे असं म्हणजे इकॉनॉमिकली आणि डेव्हलपमेंटली होण्यासाठी देशामध्ये मोठं क्रांती आणलेलं आहे. त्याचे सर्वांनी आपलं तुमचं सहकार आपल्याला लागणार प्रेस मीडिया जे पोहोचवायचं काम तुमच्याकडं आहे. आणि हे कार्यक्रम आम्ही येणाऱ्या ह्या बावीसाला करून आणि मोदी साहेबांच्या ते वाढदिवसानिमित्त खानापूरमध्ये आम्ही हॉस्पिटल फ फळ वाटप केलेलं आहे. त्यानंतर प्रत्येक बूथमध्ये स्वच्छता आंदोलन म्हणजे मंदिर असू दे, कुठं सामाजिक जागा असू दे, झाडं लावायचं असू दे, आम्ही कार्यक्रम करणार आहे. कालच संजय कुबल मला त्यांच्याकडं माचीकडचे बरंच बूथ अध्यक्ष कमिटीचे लोक गेले होते.
तिथं पण आम्ही करणार. प्रत्येक बूथमध्ये आम्ही कार्यक्रम आखलेला आहे. त्याच्याबद्दल जी एस टीचं पण माहिती तर प्रत्येक गावोगावी आणि हे स्वच्छता आंदोलन आणि जे झाडं लावायचं जे कार्यक्रम आहे, हे देश आणि धर्म, संस्कृती आणि परिसर वाचवण्याचे जे काम आम्ही ते करत आहे, तसं पूर्ण देशावर हे चालणार आहे. आणि असं तुम्ही पर्यंत लोकांपर्यंत पोहोचवावं असा मी मोठ्यापर्यंत विनंती करून घेतो.
संपूर्ण देशामध्ये आज वा- आनंदाचं वातावरण झालेलं आहे. जीएसटी करमध्ये कपात केल्यानंतर आज सर्वसामान्य जनता संपूर्ण देशामध्ये आनंदी झालेला आहे. अठ्ठावीस टक्क्यावरनं बारा टक्क्यापर्यंत किंवा काही वस्तूंचा बारा टक्क्यावरनं पाच टक्क्यापर्यंत, काही गोष्टी शून्य टक्क्यापर्यंत आणण्याचं काम सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेलं आहे. आणि याचा परिणाम प्रमोद कोचेरी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सर्वसामान्य जनता आणि देशाच्या प्रगतीवर होणार. तेव्हा हा जो निर्णय घेतलेला आहे या संदर्भात जनजागृती करणं गरजेचं आहे, कारण सगळेच व्यापारी वर्ग जीएसटी कमी झाल्यानंतर वस्तू कमी करून देतील अशातला भाग नाही आहे. परवाच मी इलेक्ट्रिकल एका दुकानामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी एक बल्ब खरेदी केला. केल्यानंतर त्यानं नव्वद रुपये घेतले. मी म्हटलं, काय रे, एकशे वीस रुपये बल्ब होता आणि तू नव्वद रुपये घेतला. नाही साहेब, जीएसटी कमी झाली की म्हणून आम्ही कमी द्यायला लागलो. मी म्हटलं, अभिनंदन, कमीत कमी देशाच्या पंतप्रधानांनी, अर्थमंत्र्यांनी जे काय केले त्याचा लाभ तुम्ही जनतेला देण्याचं काम व्यापारी वर्ग करत आहात, तेव्हा अभिनंदन. मग ह्याच गोष्टी सगळे व्यापारी करतील अशातला भाग नाही आहे. तेव्हा आपण पत्रकार बंधूंना आम्ही एवढीच विनंती करतो की आपल्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत, मगाशी चेतन मनेरकर साहेबांनी एक लिस्ट वाचून दिलं, ते लिस्ट सुद्धा आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून संपूर्ण जनतेपर्यंत पोहोचून कुठल्या वस्तूवर किती कर कमी झालेत हे जर आपण जनतेसमोर आणलं तर निश्चितपणे याचा फायदा संपूर्ण समाजाला होईल. तेव्हा त्याच पद्धतीनं एक आनंदोत्सव कार्यक्रम सुद्धा या संदर्भात करण्याचा निर्णय खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करण्यात आला. व्यापारी वर्गांना एकत्रित करून एक कार्यक्रम करून, जेणेकरून या कार्यक्रमांतर्गत सामान्य माणसाला कळावं की बाबा जीएसटी कमी झाली आणि आता आपल्याला याचा लाभ होणार आहे. त्या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन सुद्धा खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करण्यात येणार आहे. गेल्या सतरा तारखेपासून वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन तालुकाध्यक्ष बसवराज सानिकोप यांच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यामध्ये करण्यात येत आहे. आणि हे करत असताना सतरा ते दोन ऑक्टोबर पर्यंत आपण मी पत्रकारांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, भारतीय जनता पार्टीच्या हितचिंतकांना सगळ्यांना विनंती करतोय की या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं. जे राष्ट्र सामर्थ्य कर समर्थ करण्याचं काम या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब करत आहेत त्याच्यात आपला सुद्धा सहभाग राहावा अशी विनंती या ठिकाणी करतो. भारत माता.
माननीय श्री नरेंद्र मोदीजी, भारताचे पंतप्रधान, त्याचप्रमाणे भारताचे अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी अर्थव्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल घडवण्यासाठी या दिवाळीच काय दसऱ्यापासूनच म्हणजे याची अंमलबजावणी उद्यापासून होणार आहे. तर next generation G S T reforms लागू केलेले आहेत. तर या नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म्समध्ये पूर्वी चार स्लॅब होते, पाच टक्के, अठरा टक्के, अठ्ठावीस टक्के अशा प्रकारचे जे स्लॅब होते ते रद्द करण्यात आलेले आहेत आणि आता दोनच स्लॅब राहतील. त्यामध्ये अठरा टक्के आणि पाच टक्के असा जीएसटी लागू करण्यात आलेला आहे, जो अठ्ठावीस टक्क्यावरनं अठरा टक्क्यापर्यंत काही वस्तूंवरील कर हा कमी करण्यात आलेला आहे आणि काही वस्तूंवरचा पूर्ण करच रद्द करण्यात आलेला आहे. तर सर्वसामान्य लोकांसाठी म्हणजे आपल्याला रोजच्या आयुष्यातलं आपल्या तेल असू देत, शॅम्पू, टूथपेस्ट, त्यानंतर रोजच्या वापरातलं आपण लोणी असू देत, इत चीज, डेअरी प्रोडक्ट असतील, त्याचा कर जो आहे तो बारा टक्के पाच बारा टक्क्यावरनं पाच टक्के करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे भांडी वगैरे जे सामान आहे त्याचा कर बारा टक्क्यावरनं पाच टक्के करण्यात आलेला आहे. त्याच प्रकारे मशीन असतात, म्हणजे आपल्याला सेविंग मशीन, म्हणजे आपल्याला रोजच्या वापरामध्ये आमच्या महिला वर्ग जो शिलाई मशीन वापरतात त्याच्यावरील कर बारा टक्क्यावरनं पाच टक्के करण्यात आलेला आहे. तसेच हेल्थ केअर म्हणजे.